महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी STV Maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
बिलाडी गावातील आदिवासी वस्तीच्या विकासासाठी निधी मंजूर, मात्र रस्त्याचे काम वळवले दुसरीकडे. शहादा तालुक्यातील मौजे बिलाडी हे सुमारे 70% आदिवासी लोकवस्तीचे गाव असून या गावातील आदिवासी रस्त्यांवर आणि वस्त्यांवर शासनाच्या कोणत्याही विकास योजनांचा लाभ अद्यापपर्यंत पोहोचलेला नाही. आणि विशेष म्हणजे टक्कर बाप्पा योजनेअंतर्गत मंजूर झालेल्या रस्त्याच्या कामाचे निधीचे वळवून दुसऱ्या गावातील भागात काम केल्याचे गंभीर आरोप ग्रामस्थांनी केलेले आहेत. गावातील आदिवासी नागरिकांनी सांगितले की ग्रामपंचायतच्या सरपंच, सदस्य आणि ग्रामसेवक यांनी संगनमताने हा निधी आदिवासी वस्तीत वापरण्याऐवजी गावातील इतर भागात खर्च केला. परिणामी आदिवासी वस्तीत आजही रस्त्याचा अभाव असून पावसाळ्यात दळणवळणाचे मोठे हाल सहन करावे लागत आहेत. ग्रामस्थांनी याबाबत ग्रामसेवक आणि सरपंच यांना वारंवार विचारणा केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली आणि याशिवाय ग्रामसेवक कार्यालयात नेमका कोणता दिवस अधिक उपस्थित राहतात आणि किती वेळ थांबतात याबाबत कोणतीही माहिती ग्रामस्थांना दिलेली नाही आणि त्यामुळे ग्रामपंचायतीची पारदर्शकता आणि जबाबदारीवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. या प्रकाराची गंभीर दखल घेत भारत आदिवासी संविधान सेनेचे पदाधिकारी आणि स्थानिक नेते यांनी संबंधित यंत्रणांकडे तात्काळ चौकशी करून दोषींवर कारवाई करण्याची मागणी केली, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला. ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार शासन दरबारी योजना मंजूर होतात, निधी येतो आणि प्रत्यक्ष लाभ आमच्या वस्तीत पोहोचत नाही, हीच दुर्दैवाची गोष्ट आहे. या प्रकरणी तहसील प्रशासन, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद प्रशासनाने लक्ष घालून पारदर्शक चौकशी करावी अशी मागणी सर्व स्तरातून होते आहे.
बांधव यांनी इथं BDO ऑफिसला येऊन एक निवेदन दिले. ते निवेदन असं आहे की जी ठक्कर बाप्पा योजना, ही ठक्कर बाप्पा योजनाचा जो निधी येतो तो आदिवासी वस्तीत न वापरता इतर ठिकाणी वापर करताय. तो आदिवासीसाठी आहे की कोणासाठी आहे हा प्रश्न गावकऱ्यांना पडतोय. आणि दुसरी गोष्ट, आता ग्रामसेवक, आता लोकांचे घरकुलांचे प्रश्न आहेत, कोणाचे शिक्षणाचे प्रश्न आहेत, कोणाचे रोजगाराचे प्रश्न आहेत, तर ग्रामसेवक हा ग्रामपंचायतला यायला पाहिजे. ग्रामसेवक तिथं कधी येतो कधी जातो हे गावकऱ्यांना पण नाही माहीत. आज कोणालाही विचारा तुम्ही, ते डायरेक्ट सांगणार की ग्रामसेवक कोण आहे काय आहे. मग ग्रामसेवक हा ग्रामपंचायत जातो तर कुठं जातो की सरपंचाच्या घरी जातो व तिथं जाऊन बसून चर्चा करून येऊन जातो. तर ही काही समस्या आहे गावात.
काय नाव आहे ग्रामसेवकचं? नाव काय?
काय नाव आहे? गावातील लोकांना ग्रामसेवक कोण आहे ते पण नाही माहीत आहे, म्हणून ही समस्या आहे. तर ही ह्या प्रश्नाच्या निवारणा करणार कोण?
गरीब लोकांची समस्या करणं सोडणार कोण? तर शासनाला आम्हाला विनंती आहे की लवकरात लवकर तुम्ही या ठक्कर बाप्पा योजना आहेत याच्याबद्दल चौकशी करा व जे कोणी आरोपी असेल, जे कोणी गुन्हे असेल त्यांच्यावर गुन्हे दाखल करा. कारण आदिवासी वस्तीमध्ये कुठलंही काम झालेलं नाही. आज आम्ही समक्ष जाऊन बघितलं, आज किचड काय गठ्यार काय असं पूर्ण घाण साम्राज्य पसरलेलं आहे. मग ही योजना का नाही वापर करतायत, इतर ठिकाणी का वापर करतायत, हा प्रश्न आम्हाला पडतोय. लवकरात लवकर शहादा तालुक्यातील जे बिलाडी तह हे गाव आहे, इथली जी समस्या आहे ही समस्या घेऊन भारत आदिवासी संविधान सेनाचे सर्व कार्यकर्ते, शाखा अध्यक्ष, उपाध्यक्ष व सर्व गावातील ग्रामस्थ हे येऊन माननीय BDO साहेब यांना एक निवेदन दिले. ते निवेदन असं आहे की जी ठक्कर बाप्पा योजना ही आदिवासींसाठी आहे, तर ही योजना आदिवासी वस्तीत न कामं करता ही योजना इतर समाजाच्या इतर वस्तीमध्ये ही योजनेचा वापर करतायत. तर ही योजना कोणासाठी आणि कशासाठी हा प्रश्न गावकऱ्यांना पडतोय. म्हणून आम्ही BDO साहेबांना विनंती केली लवकरात लवकर ही योजनाची चौकशी करा व जे कामं केले असेल त्यांच्यावरती कठोर कठोर कारवाई करण्यात यावी. आणि जो ग्रामसेवक हा कधी ग्रामपंचायतीला जातो तर कधी जात नाही, कधी येतो आणि कधी जातो हे गावातील लोकांना माहीत नाही. तर आता शिक्षणाच्या मुलांच्या काय समस्या आहे, घरकुलांच्या समस्या आहे, इतर काही समस्या आहेत, परंतु ग्रामसेवक तिथे जात नाही, तर ग्रामसेवकावरती लवकरात लवकर कठोर कारवाई करण्यात यावी हीच आमची मागणी आहे. जर या आमच्या समस्यांवरती नाही चौकशी करणार व कारवाई करणार तर आम्ही भारत आदिवासी संविधान सेना या 8-10 दिवसात इथं बेमुदत धरणं आंदोलन करणार आहे. यांनी प्रशासनाने नोंद घ्यावी. जोहार, जय आदिवासी.